नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बरड येथे. आज बरड येथे खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल असं मैदान पार पडत आहे आणि आज आता या मैदानामध्ये 25 एक गट पळून झालेत आणि आता आपण बघूया कोणकोणते आदत आणि बैल हे सेमीफायनल साठी पात्र झालेले आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अक्षय मस्कर.
गाव कोणतं?
कारुंडे.
बरं, आज आपला 12व्या गटातनं गट पास झालाय. ह्याचं नाव काय?
राणा.
राणा. राणाला पायरा कोण होता आज?
ते वरचं वासरू होतं गाठावर.
बरं, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं?
हो.
गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर इथलाच होता, राजुरीतला.
बरं, आणि नियोजन कसं काय ठरलेलं?
पप्पू रुपनवर, आकाश मसुगडे यांनी केलं.
त्यांनी केलं काय? चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नवनाथ भोसले, तुकाराम खोमणे, जोगवडी.
जोगवडीचं.
हा.
आज कोणता घेऊन आलता तुम्ही?
सर्जा.
सर्जा आणि शिवा.
शिवा.
सर्जा तुमचा आदत मध्ये आहे ना?
आदत मध्ये.
बर, सर्जानं आता 18व्या गटातनं गट पास केलेला आहे.
हो.
कशी पळाली गाडी?
जोरात, एक नंबर.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
अपेक्षेपेक्षा जास्त होता आज.
जास्त म्हणजे मनाजोगे.
आणि शेवटच्या 100 फुटात निकाल घेतलाय.
बर बर, म्हणजे गाडीला शेवटला स्पीड चांगलं लागलं.
हा, 100 फुटात.
पैरा कोण होता?
शिवा.
शिवा.
10 फुटा.
बर, आणि नियोजन कसं काय झालेलं आजच्या पायऱ्याचं?
नियोजन अचानकच, रात्री अचानक झालंय.
अचानकच ठरलंय. बर बर बर, हे सर्जाचं किती मैदान?
आता 10-12.
बर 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 बर, आज गाडीला काय ड्रायव्हर कोण होत?
मोन्या ड्रायव्हर माळेगावकर.
मोन्या ड्रायव्हर. आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमी सुद्धा होणार.
होणार ना? चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
100% होणार आज. धन्यवाद.
मित्रांनो, 22-11 सोन्या हा आज बरडच्या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. कोणत्या गटाला होता आता?
26 मध्ये.
26 मध्ये. आज सोन्याचा पैरा कोण केलता?
साखरेंचा सुंदर.
साखळ्यांचा सुंदर आहे काय? कसं काय नियोजन ठरलेलं पैऱ्याचं?
नियोजन ओमकार शेटनेच केलं.
ओमकार शेटनच केलेलं का? बरं, काल पिस्टन पळायला असेल काय ह्या मैदानात आता?
ती बी गाडी फायनलला राहिली पाहिजे. हा राहील.
बसलेलं.
शनी आपला नाही.
हा, कसं काय स्पीड लागले? मित्रांनो, माळशिरसकरांचा चिक्या, जा हिंदकेसरी चिक्याची पैदाइस असलेला हा चौथ्या गटातनं बरडच्या मैदानात गटपास झालेला आहे आणि सेमीफायनल साठी पात्र आहे. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
आपलं नाव काय?
पृथ्वीराज शामराव वाघमोडे.
बर, आपला हा चिक्या हिंदकेसरी चिक्याचीच पैदास आहे.
हा.
त्याचं पण नाव तुम्ही चिक्याच ठेवलं?
हा चिक्या ठेवलं.
काय कारण काय?
नाही, सेम त्याची डिक्टो कॉपी आहे सगळं, Same to same.
सेम तशीच कॉपी. बर, आज चिक्याचा पैरा कुणाबर करण्यात आलता?
आज ते पडशिराचं वासरू आहे, अण्णा रणदिवेंचं.
बर, कसं पळाली जोडी?
फुल पळाली गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड, कारण आदतला घेऊन पळायचं म्हणले की जरा.
हो, अपेक्षा. हो हो. <laughs>
बर, आज आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा ठेवली?
काय आता बघू कसा खेळ आहे शेवटी.
बर, आता पब्लिकला गाडी लागली तर चिक्याला काय अडचण नसेल?
हार जीत होते. नाही, काय दोन्ही साईड आहे पब्लिक.
दोन्ही साईड म्हणजे चारी खांदी आपला फिट आहे.
चार एक पीठ.
चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
बाजा हा बरडच्या मैदानात 7व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अभिजित भाई पवार.
बर, आज बाजाचा पैरा कोण होता?
मथुर, मिरड्याचा मथुर.
मिरड्याचा मथुर. कसं काय नियोजन करण्यात आलं?
ते मागच्या मैदानाला राहिली होती ना गाडी 4 तारखेच्या, तीच गाडी होती फायनलला होती, तीच आम्ही पळवली.
4 तारखेच्या मैदानाला गाडी फायनलला होती, तीच गाडी आज पुन्हा पळवायचा निर्णय घेतला. काय असं वैशिष्ट्य काय जाणवलं? गटाचं स्पीड तुम्ही बघितलं, सेमीला काय होईल?
चिट्टी.
मित्रांनो, मिरड्याचा मथुर हा बरडच्या या मैदानामध्ये 7व्या गटातनं गटपास झालाय. आज मथुरचा पैरा फलटणकरांचा बाजा होता. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. बालाजी ड्रायव्हर नेवरेकर.
बर, आज मथुर आणि बाजाची गाडी तुम्ही मारली, परवा पण तुम्ही कसं काय नियोजन कसं काय?
नियोजन एक नंबर आहे आज.
कारण परवा गाडी फायनलला राहिलेली, फक्त बॅड लकी फायनल झाली नाही.
फायनल होती, फायनल झालं नाही,
आज पण तीच अपेक्षा आपण करतोय.
आज फायनल झाला पाहिजे.
बरं, आता तुम्हाला मथुर माहिती, मथुरच्या क्वालिटीज तुम्हाला माहिती, बाजा आता आदत आहे, त्याच्याबरोबर पळताय, तर तुम्ही काय सांगचाल कसं काय आहे बाजा?
आता चांगला फुल स्पीडचा वासरू आहे,
फुल स्पीडचं आहे. आणि जर समजा गाडी पब्लिकला लागली काय अडचण येणार नाही.
काय अडचण येणार नाही. नाही काय अडचण, दोन्ही खान पब्लिक.
मथुर आपला दोन्ही खांदी आहे ना, पब्लिकला सुद्धा पळतोय. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकरांचा इंद्रा आणि बजरंग हा घरचाच साज आज बरडच्या मैदानामध्ये 13व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. इंदल सिंग जारवाल.
बर, आज जाम लांबनं प्रवास करून तुम्हाला यावं लागलंय. कधी पोहोचला इथं?
3 दिवस झाले आम्हाला.
3 दिवस. इथं कुठं मुक्कामी?
काय गाव आहे? वडूज.
वडूतलाय का? बर, आणि आज घरचाच साज पळवलाय तुम्ही, घरची जोडी तुमची इथं गटपास झालेली.
हो.
सेमीफायनलला काय अपेक्षा ठेवली आता?
तर बघू काय होतं काही नाही. आता गट पास झाला, सेमी फायनल हा राहील.
राहील का? आता अगोदर त्या तिकडे तुम्ही कशात पळवले? 3 फेऱ्याच्याला का
हा नाही, यालाच.
सेकंद मध्येच फक्त?
हा, सेकंदमध्ये.
आणि 3 फेऱ्याचं हे पहिलं मैदान आहे का?
नाही, हे दुसरं मैदान आहे, दुसरं तिसरं मैदान आहे.
दुसरं मैदान. बर, मग आज सेमीफायनलला अपेक्षा?
बघू, गाडी चांगली पळेल आता, जे होईल ते पुढं काय होईल.
बर, चालेल दादा, सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, या बरडच्या मैदानामध्ये मोरगावचा उज्जैन एक्सप्रेस हा 9व्या गटातनं गटपास झालेला आहे. आज उज्जैन बरोबर कुणाचा पायरा होता?
सुंदर.
सुंदर. कुठला होता सुंदर?
सोमेश्वरचा वाणीवाडी.
सो बर, कसं काय पायऱ्याचं नियोजन झालेलं?
झालं, मित्र आहेत ते आपले.
बर, मैत्री खातर झाला पायरा.
हा, मैत्री खाते.
आणि ड्रायव्हर कोण बसवलेला गटाला?
सोन्या ड्रायव्हर निंबूत.
बर, आणि स्पीड कसं होतं आता? गाडी गटपास होऊन आलेली, तुमच्या अपेक्षेप्रमाणे पडली का?
हा, अपेक्षा 2-3 छकड्यांनी झाली.
बर बर बर. आता सेमीफायनलला जर समजा पब्लिकनं गाडी लागली, आपला बैल पब्लिकला पळतोय.
हा, पब्लिकचा ठाम आहे, दोन खांदी पब्लिक आहे.
बर, दोन खांदी पब्लिक म्हणजे चारी खांदी पळणार आहे आपला, म्हणजे सेमीला काय अडचण नाही.
हा हा, चार खांदी, काय नाही अडचण. एक नंबर लागू नाही, 10 नंबर लागू, तसं नाही.
आता सेमीला अपेक्षा काय ठेवली?
सेमी राहणार आहे गाडी 100%.
राहणार आहे. चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
मित्रांनो, सोमेश्वरचा सुंदर हा 9व्या गटात मोरगावच्या उज्जैन एक्सप्रेस बरोबर पळून गट पास झालेला आहे.
हातात धरू काय?
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. बशीरभाई पठाण.
बर, आज मित्रांनो सोमेश्वरचा सुंदर हा 9व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. बशीरभाई पठाण.
बर, आज मोरगावच्या उज्जैन एक्सप्रेस बरोबर पायरा झालेला, कसं काय नियोजन झालेलं?
हा, ते आमचा बारीक ड्रायव्हर लिंबूतकर यांनी नियोजन केले आज.
बर, गाडीला हाच बसलेला ड्रायव्हर म्हणून.
हा, हेच हेच.
बर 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 गाडी कशी पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
एक नंबर पळाली गाडी, मस्त पळाली, चांगली पळणार गाडी.
सेमीला काय अपेक्षा ठेवली? आता पळणार गाडी.
ओके.
दादा तुम्हाला शुभेच्छा. आपण आता ड्रायव्हरकडे वळूया.
हा.
पिसवऱ्याचा मल्हार हा 27व्या गटातनं बरडच्या मैदानात गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, तुझं नाव काय?
नमस्कार. शुभम संदीप वाघमारे.
आज मल्हारचा पैरा कोण होता?
यवतचा बैल होता एक. हा, आदत होता वासू.
यवतचा का? बर, आता 27व्या गटातनं गाडी गट पास झालेली, तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेलं का गाडीला?
हा हा, ड्रायव्हर बाप्पू ड्रायव्हर कोथळे.
ड्रायव्हर कोण बसवलेला? बर, आणि आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा ठेवली?
आता आज नंबर करणार आहे आमचा. हा नंबर.
नंबरच करणार. गाडी पब्लिकला लागली तरी
हा, पब्लिक पब्लिक ठाम पब्लिक चालतो.
ओके, चांगले. मग सेमीफायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
हा.
निंबूतकरांचा बजा शेठ 8678 हा गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सोन्या ड्रायव्हर निंबूतकर महेश.
बर, आज बजा शेठचा पायरा कुणाबर केलेला?
एक माझा जोडीदार आहे, त्याच्या वासराबरोबर केलेला आहे.
हा, कसं काय पडलं गाडी?
चांगली पळाली गाडी, चांगला पळतो.
बजा शेठ आदतला घेऊन चांगला पळतो ना? गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
मी स्वतः मी
स्वतःच. काय वैशिष्ट्य जाणवलं ते आदत बरोबर पळताना?
एक प्रकारचं बाप आणि पोरगा एकसारखे पळत होते सेम.
सेम तसेच गाडी पब्लिकला लागली आता सेमीला तर
काय अडचण नाही, बैल दोन्ही खाली कडक आहे, आदत पण पळू शकतो.
दोन्ही खांदी आदत पण पळू शकतो. मग आता सेमीफायनलला अपेक्षा काय ठेवायची?
काय नशिबाचा खेळ आता.
बर चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, इथे एक आदत आहे जो 10व्या गटातनं गट पास झालेला आहे. बहुतेक ही जोडी घरचाच साज पळालेला, तुम्ही बघू शकता घरचा साज 10व्या गटातनं गट पास झालेला आहे. त्यांचा राया हा 27व्या गटातनं गट पास झालेला आहे. राया हा आदत आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. राजेश खराडे.
बरं, रायाचं वय काय असेल?
वय 13-14 महिन्याचा कोंड्या नवीन घेतले आपण आत्ता.
आणि हे किती? बरं, आणि हे कितवं मैदान घेतल्यापासून?
हे दुसरंच घेतल्यापासून मैदान आहे.
कधी झाली खरेदी?
आता एक 8 दिवसापूर्वी झालेली.
8 दिवसापूर्वी.
हा,
काय कसं काय काय ठरवलं, असं काय वैशिष्ट्य बघितलं की हेच खरेदी करायचं?
नाही, वासरू जर आम्हाला चांगलं वाटलं म्हणून आम्ही वासरू घेतले.
बरं, का पळायला कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे कडनं पळत.
दोन्ही खांदी पब्लिकला सुद्धा, म्हणजे चारही खांदी पळतोय आपला.
हो, पब्लिकला चारही खांदे बैल आहे.
आज पैरा कोणाचा केलेला?
मल्हारचा टाकलाय सगळं आपला सासवडचा पिसाऱ्याचा.
पिसावड्याचा मल्हार का?
हा, पिसावर.
पिसावरे, पिसावऱ्याचा मल्हार.
हा,
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
गाडीला ड्रायव्हर तुमचे, म्हणजे सगळ्या गाड्यांना तेच बसतात?
पप्पू ड्रायव्हर कोतवळे. हो, तो ड्रायव्हर.
बर, घरचेच ड्रायव्हर आहेत ते.
हा,
आता सेमीफायनलला काय अपेक्षा ठेवली?
काय आता नशिबात काय असेल ते.
चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
यवतकरांचं रन मशीन शंभू हे आज 16व्या गटात इथं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते. वैभव जगताप.
आज शंभूला पायरा कोण होता?
तो नाशिकचा बलमा.
नाशिकचा बलमाय का? पायऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं?
ते
बर, त्यांच्यातर्फेच नियोजन करतं आज.
हा, आधी आलता त्यांचा, त्यांच्यातला आपल्याकडे एक बैल, त्यांचंच वासरू आहे.
बर बर, आणि गाडीला स्पीड कसं लागलं?
चांगलं लागलं.
हे पायरा आज पहिल्यांदाच पळला ना का अगोदर पळवलेला?
पहिल्यांदाच. नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळलाय. तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं?
हा, चांगलं स्पीड लागलं.
बर, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
पप्पू दादा.
बर, हे गाडीला ड्रायव्हर बसलेले. दादा, आता तुम्ही गाडी मारली, तुमच्या दृष्टीनं गाडीचं वैशिष्ट्य काय जाणवतंय?
हा बैल खालनी गाडी काढून देतो आणि तो कोण मोर ओढतोय गाडी.
चांगली पडतोय. मग गाडी आता सेमीला लागली तर काय ना, पब्लिकला लागली तरी पळू शकतात.
नाही, काही टेन्शन नाही.
मग आज गुलालाची अपेक्षा केली तर? चालेल दादा, सेमी फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
माळशिरसकरांचा बलमा हा 19व्या गटातनं या मैदानामध्ये गट पास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज बलमाचा पैरा कोण केलेला?
हा सदाशिवनगरचा अर्जुन यांचा बैल सर्जा म्हणून होता.
सर्जा बरोबर का?
हा.
नियोजन कसं काय ठरवण्यात आलं?
नियोजन आमचे भैयासाहेब चोरमले यांनी नियोजन केलं होतं.
त्यांनी नियोजन केलेलं. गाडीला ड्रायव्हर कोण बसवलेलं?
देवा ड्रायव्हर माळशिरसकर.
बरं, आता बलमा आदत आहे, साधारण वय काय असेल बलमाचं?
हा. 15 महिने, 15-16.
पण मित्रांनो, चाळीसगावहून आलेला बब्या हा बरडच्या मैदानात गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अतुल चव्हाण.
बब्याचं साधारण वय काय असेल
वय असेल तरी 17-18 महिन्याचं असेल.
आणि मैदान किती झालेत?
इथं दुसराच मैदान आहे फक्त बस.
3 फेऱ्याचं हे दुसरंच मैदान.
हा, दुसराच आहे.
पहिल्या मैदानात कधी पळलेला?
4 तारीखला.
4 तारखेला. त्यावेळेस काय निकाल होता?
नाही, पब्लिकनी लागली गाडी.
बर, आज आता गटपास झालेली, कोणत्या गटाला पळाली?
हा. 15.
ड्रायव्हर कोण बसवलेलं?
हे बघा.
बर, आता सेमीफायनल साठी काय अपेक्षा आहेत?
हा. आता ते बैलांवर आहे, आता आपण काय सांग.
बर, आणि पैरा कोण होता म्हटलं याचा?
ते सचिन दादा.
बर, राजापूरचा लाडू का? चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा. गट नंबर 15 मधून राजापूरकरांचा लाडू हा गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संजय मल्हार शिरतोडे.
आज ह्याचा पैरा ज्या आदत बरोबर ठरला ते कसं काय नियोजन करण्यात आलं?
आणि नियोजन जोडीदाराचं असल्यामुळे नियोजन झालं, त्याच्यामुळे मग गाडी पळाली.
बर, ह्याच्या अगोदर लाडूचे काय काय निकाल आहेत?
लाडकोचा ललगुणचा 2 नंबरचा निकाल आहे फायनलचा.
बर, 4 तारखेला ह्याच मैदानात पडलेला का?
हो, पण कडन असल्यामुळे खोंड जरा तो बारीक असल्यामुळे दाबला गेला पब्लिकला.
बर, आपला लाडू पब्लिकला लागली गाडी तरी पळतो का चांगला?
हा, चार एखादे लाडू आहे, चार एखादे
चारी खांदी आहे ना? जर बाय चान्स आज सेमीलाच लागली पब्लिकला तर?
पब्लिक वरूनच लाडू आणला जाईल आज.
बर, चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.
मित्रांनो, सोमेश्वरचा सुंदर हा 9व्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. बशीरभाई पठाण.
बर, आज मोरगावच्या उज्जैन एक्सप्रेस बरोबर पायरा झालेला, कसं काय नियोजन झालेलं?
हा, ते आमचा बारीक ड्रायव्हर लिंबूतकर यांनी नियोजन केले आज.
बर, गाडीला हाच बसलेला ड्रायव्हर म्हणून.
हा, हेच हेच.
बर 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 बर, गाडी कशी पळाली तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
एक नंबर पळाली गाडी, मस्त पळाली, चांगली पळणार गाडी.
सेमीला काय अपेक्षा ठेवली आता? पळणार गाडी.
ओके.
दादा तुम्हाला शुभेच्छा. आपण आता ड्रायव्हरकडे वळूया.
हा.
मित्रांनो, कारुंडेकरांचा मैब्या हा 20व्या गटातनं बरडच्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मैब्या बरोबर कोण होतं पायरा?
कुरबाईचा बा हे लखन होता.
लखन का? आणि गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
बापू ड्रायव्हर कुरबाईच होता.
बर, आता गाडी गट पळून आली, गटाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं का?
हो, पेड चांगलं लागलं होतं.
जसं रेग्युलर तुम्ही मैब्याला बघितलंय त्याप्रमाणे चांगलं होतं स्पीड.
हा, चांगला पळाला आज तसा.
मग आता सेमीला काय अपेक्षा ठेवायची?
अपेक्षा आता काय सांगता येत नाही तसं.
बर, आणि पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन आधीच झालतं.
अगोदरच ठरवलेलं का? बर, चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत गोवेकर लोणंद यांचा छोटा सोन्या आणि फौजींचा मथुर हे नवव्या गटातनं सातव्या दुसऱ्या गटातनं गट पास झालेले आहेत आणि गाडी सेमीफायनल साठी पात्र आहे. पळस मंडळचा शंभू हा बरडच्या या मैदानामध्ये 11व्या गटातनं गट पास झालाय. आज शंभूचा पायरा हा पिस्टन बरोबर होता.